हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आत्ता वाजले दुपारचे 2 आणि माझं जेवण वगैरे सगळं झालं आहे. जेवणात काय बनवायचं नव्हतं जास्त, कारण आज यांना टिफिनला मसाले भात बनवून दिला होता ना, मग तोच होता. आणि आईचा उपवास असल्यामुळं काही जास्त बनवलंच नाही. तर आज ना मला chivda बनवायचा आहे, कारण ना काल ज्यावेळेस मी गेली होती ना इथे दुकानात, तर मला भेटला नव्हता मसाला. मग ना रात्री यांना सांगितलं होतं की मग येताना तुम्हीच मसाला घेऊन या म्हणून चिवड्याचा. मग तो मसाला त्यांनी आणला आहे. तर म्हटलं मग आहे ना बऱ्याच दिवसापासून चाललं होतं, तर म्हटलं त्याला आता कुठेतरी मुहूर्त लावावा. तर म्हटलं आता ते पटकन बनवून घेते. तर हे पिल्लू तर काय अजून झोपलं नाही आहे. इकडे आहे ना शर्विल, इकडे बघ मम्मा, इकडे बघ, इकडे माझी स्ट्रेटनरची मशीन घेतली आहे, त्याचं खेळायचं काम चाललंय. काय करतोय? इकडे बघ बबडी, बबडी, हाय करा, हाय करा सगळ्यांना, हाय बोल, हाय बोल उमा, ऐ हाय बोल सगळ्यांना. कसे आहेत मला? जेवले का विचार, जेवले का विचार सगळ्यांना. बबडा जेवले का, जेवले का विचार, विचार, जेवले का? एवढंच येते आपल्याला. शौर्य पण इकडे बसलाय, खेळतोय तो पण. शौर्य काय करतोय, काय करतोय तू? इकडे बघ, काय करतोय? ए बंटी, काय करते तू? काय कुठं पडलं? तिकडे गेलं. केस वाढलेत ना, केस वाढले ना बाबूचे? त्यांचे केस पण कापले पाहिजेत आता संडेला. बघू, त्याला केस कापायचं म्हणजे एक टास्क असतं त्याचं केस कापण्याचा. तर ना लाईट पण गेली आता, गुरुवारी आहे, काय माहीत किती वेळात येते. तर मी ना आता सगळ्यात पहिले ना मोठं पातेलं काढायला लावते आणि मग ते chivda बनवून घेते. हे साहेब आले डायरेक्ट ग्लास घेऊन. मिक्सरच्या भांड्यात कोण ज्यूस पितं रे? ए प्या. एक भांडा आमच्या फळीवर राहतं, हे असंच चालू असतं रोजचं. काय करतोय तू शरू? मारा. ए तोडलं का? शी. शौर्य दे त्याला, शौर्य दे त्याला, दादा दे, दे. गुड बॉय ना तू, दे धर.
काय पळतोय? का भांडताय तुम्ही दोघं पण? का भांडताय? ना हे ना भाजके पोहे आणि आता हे भाजून घेते. आधी टोप गरम करायला ठेवलाय, तर ते थोडासा तापला की त्यात थोडंसं तेल टाकते आणि मग ते ना थोडेसे भाजून घेते पोहे. हे पोहे साफ वगैरे करून ठेवलेले आहेत सगळे कालच आईने. आता आहे ना हे सगळे भाजून घेते याच्यात. आणि इकडे ना शेंगदाणे, खोबरं वगैरे ते तळून टाकेल नंतर, त्यासाठी ते काढून ठेवले. आणि मिरची आणि लसूण पण घेतलंय, तो पण टाकेल त्याच्यात. आधी ना ते छान भाजून घेते. पोहे छान भाजून झालेत आणि ना छान कुरकुरीत पण झाले ते. तर आता पोहे बाजूला काढते आणि शेंगदाणे आणि खोबरं वगैरे तळून घेते. तर इकडे ना शेंगदाणे पण काढले आणि खोबरं पण काढले. तर एवढं सगळं तळून घेते आणि मिरची पण कट करून घेतली, ते पण आहे ना थोड्या वेळाने मग तळून काढेल त्याच्यात. ते पण.
तर ना इकडं आता आहे ना मिरची, लसूण आणि कढीपत्ता वगैरे ना, मिरची, लसूण, कढीपत्ता आणि जिरे मोहरी टाकून त्यात थोडेसे मसाले वगैरे ॲड केलेत. आता हे सगळं आहे ना आपल्याला त्या पोह्यांच्या ह्याच्यात टाकून घ्यायचं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्यात थोडासा chivda मसाला पण टाकला आणि chivda मसाला बाकीचा वरतून पण टाकायचा. तर मी आता ना ते एकत्र करून घेते. थोडा वेळ ना एक 10 मिनिटासाठी ना पोहे परत आहे ना गॅसवरती गरम करून घ्यायचे. त्यामुळे ना जे मीठ वगैरे टाकलेलं असतं ना ते पण छान मिक्स होऊन जातं त्यात आणि मसाले पण छान ना मिक्स होऊन जातात. मग त्यासाठी ना ते आता गरम करून घेते. तर ना आता chivda सगळा रेडी झाला आहे. तर फक्त आहे ना त्यामध्ये ना पिठी साखर टाकायची. माझ्याकडे पिठी साखर नव्हती, त्यामुळे मग मी ना आपली नॉर्मल जी साखर असते ना तर तीच बारीक करून घेतली. ती थोडीशी टाकायची आणि chivda जरा थंड झाल्यावरतीच ती टाकायची, नाहीतर आहे ना चिटकून बसते सगळी. थोडंसं ते गार झालं की मग टाकायची आणि ते मिक्स करून घ्यायचं. आणि जास्त पण नाही टाकायची, की त्याने गोड लागेल म्हणून अशी थोडीशी टाकायची. आणि हे फरसण पण टाकत असते मी. फरसण टाकल्याने ना अजून छान लागते चिवड्याची टेस्ट. थोडंसं फरसण पण टाकते.
तर शर्विल शौर्य मगाशी झोपले होते, ते पण उठले, त्यांना आहे ना त्यांना चारलं वगैरे आता, आणि आई आणि दादा त्यांना घेऊन खाली गेले ते. तर म्हटलं ना आता chivda taste करून बघते. मगाशी काय वेळ भेटला नाही आणि chivda थंड झाल्यावरती जरा चांगला लागतो, म्हणून म्हटलं ना मग आता टेस्ट करते. खूप छान झालं chivda, मीठ वगैरे एकदम व्यवस्थित पडलं आहे. तुमच्यासोबत ना मला आणखीन एक गोष्ट शेअर करायची आहे. काल मगाशीच माझं पार्सल रिसीव्ह झालं. तर संडेच्या दिवशी आहे ना काय झालं, शर्विलचं आहे ना बोट बेडरूमचा जो डोअर आहे ना त्याच्यात अडकलं. तो काय करतो, दरवाजाच्या मागे जातो आणि त्यात बोट घालतो. ते दरवाजाचे जे ओपन जी झालेली फट असते ना त्याच्यात बोट घालत असतो. तर मग त्यांनी काय केलं, त्यासाठी ना एक सेफ्टीची पट्टी मागवली आहे. तर ती पण मी तुम्हाला दाखवते थोड्या वेळात. तर ही ती पट्टी आहे आणि ही मी ना ऑनलाईन मागवलेली आहे. तर ही काहीतरी अशी लावायची आहे. याच्या जे रेड बाजू दिसतात ना याला दोन्ही साईडला ना ग्लू आहे, त्यामुळे त्यांना एकदम फिक्स होते. तर आता ती लावून घेते पट्टी. ते दोघं पण झोपले ते, शर्विल आणि शौर्य दोघं पण झोपले ते. तर म्हटलं मग आहे ना आता ती पट्टी लावून घेते. आणि ना या पट्टीची जर तुम्हाला लिंक हवी असेल ना तर ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा, मी ती तुम्हाला आहे ना डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल मग. तर आता ना हे पहिले फिक्स करून घेते व्यवस्थित. हे दोघं झोपलेत तर तोपर्यंत, नाहीतर मग ना खूप त्रास देतात.
तर ही पट्टी लावणं काही मला एकटीला जमलं नसतं, त्यामुळं मग भाऊंला इथं सोबत मदतीला घेतलं आणि ना त्याच्या आधी 2 पीस करून घेतले, कारण एवढा मोठा पीस लावण्याची काही गरज नव्हती. आणि जेवढी त्यांची हाईट आहे ना, खाली तर काय बसून ते लोक बोटे हे करत नाहीत, त्यामुळं मग म्हटलं जिथं वरती त्यांचा हात पोचतो ना तिथं मग लावून टाकावं. मग म्हटलं आता बेडरूमच्या डोअरला लावलीच होती तर राहिलेली पट्टी मग आहे ना गॅलरीच्या पण डोअरला लावून टाकली, कारण त्यांचा गॅलरीमध्ये पण जास्त वावर असतो. मग म्हटलं आणि मग त्या पट्टीचा ग्लू पण इतका छान होता ना की एकदम फिक्स बसला, परत काय हालायची पण गरज नाही लागली. आणि एकदा त्याच्यावरती फक्त प्रेस केलं ना तरी तो व्यवस्थित बसत होता. गॅलरीच्या डोअरला पण लावून घेतलं आणि हे बघा हे असं होत होतं, त्यामुळं कसं बोट जायची पण शक्यता नाही त्याच्यात, आणि ते प्रॉपर कडक आहे, त्यामुळे हे बाळांना काय असं तोडता वगैरे पण येणार नाही. तर मग ना मी इकडं असं दोन्ही डोअर्सला लावून घेतलं, हे गॅलरीच्या पण डोअरला लावलं आणि बेडरूमच्या पण डोअरला लावलं. ते लोक जास्त करून तर बेडरूमच्या डोअरला जात येत असतात ना, त्यामुळे मग म्हटलं तिथंच लावून घ्यावं आधी. तर व्यवस्थित बसलं आहे हे. तर तुम्हाला पण जर ऑर्डर करायचं असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, मी त्याची लिंक आहे ना डिस्क्रिप्शनमध्ये नक्कीच देईल. आणि ना जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.